जय महाराष्ट्र पब्लिक, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी तुमच्या सर्वांचा लाडका डेमो किंग निलेश शेठ. तर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. चला मग बघूया आजच्या घडामोडी. मित्रांनो, तर अशा रीत्या आपण करणार आहे आपल्या शूटिंगला सुरुवात. म्हणजे आज आपण शॉर्ट फिल्मची सुरुवात करतोय. आत्ता एकदम झापूक झुपूक लेवलची असणार आहे, कारण की आजचा जो टॉपिक आणि आजचा जो विषय असणार आहे मित्रांनो, तो असणार आहे आपल्या गरिबांचा व्हॅलेंटाईन डे. तुम्हाला नक्की पाहावं लागेल भावांनो. सुरुवात चालू आहे, सगळी टीम इकडे तयारी करते.
हेल्मेट आणलाय का? हो.
मॅडम इकडं काय करते मॅडम?
वरचं त्याला
मॅडम हाय करा, हाय करा. हॅलो, हा बोल. साक्षी हाय कर का? काय कर साक्षी, काय करते?
पंच मार, पंच मार.
किक बॉक्सिंग करते काय? अरे मायला बाई, तुम्हाला सांगतो गाणं काय रे, आवाज कसा आहे तो?
याच्या बाई, तुम्हाला सांगतो, आमच्या घरी कोण आलं? आमच्या घरी नीलम दादा आले.
नीलम दादा नाही. डेमो किंग कोण म्हणणार नाही सर,
डेमो किंग नीलम दादा आले.
कळलं काय? मला पण शिकवलं रे. मला घासामध्ये
याच्या मायला बाई, काय बोलताय?
बाई काय बोलते बाई, वाड्यावर चला.
साके, ए साके, बन्यान दे ना मला.
हे मस्करी हा, मस्करी करत आहे. तर चला अशा रीते आपण सुरुवात करूया आपल्या शूटिंगला.
बन्यान दे ना एक बन्यान.
तयारी करतो. SRJ झोपलाय, साक्षी तयारी करते, कसं शूटिंग करतोय, गिंबल सेट वगैरे झालाय. तर लगेच तुमचा भाऊ फटाफटा फटा फटाफटा विषय खोल करू आणि भेटूयात. इथंच भेटणार, दुसरीकडे भेटणार आहे, पुढं नाही. आता इथंच, आजपासून इथंच भेटणार आपण. चला लावा ताकद. भावांनो, तुमच्या भावाने पहिल्यांदा गिंबल हातात घेतलाय. आज तुमचा भाऊ डायरेक्ट शूट करणार आहे. डीओपी झाला तुमचा भाऊ, डीओपी. बघा कसं आहे, झापूक झुपूक झुक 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 झुक.
हळूहळू हळू, तसं नाही, हळूहळू कर रे. वजन नाही त्याला, हळूहळू कर.
<laughs> कसा विषय पशा मला शिकवतो हळूहळू करायला, काय माहिती आहे काय? हा, हे मी बारीकपणे वापरायचो, बारीकपणे बारीकपणे वापरायचो,
हे लाज वाटत नाही का?
तेच म्हणलं ना लागेल.
बारीकपणे, कळलं का? काय विषय नाही भावांनो. तुम्ही पाहू शकता क्वालिटी बघा आपल्या गिंबलमध्ये आणि आपल्या आयफोनची क्वालिटी बघा. प्रशांत शेट ए पॅन्ट हे कसं आहे, आहे का नाही? आणि आता मी ऑपरेट जर करायला लागलो ना भावांनो, हे बघा एकदम टॉप लेवलचा विषय, त्यामुळं काय टेन्शन नाही.
माईक कुठे आहे?
जब तक शमशुल दादा हमारे साथ है, हमें हाथ लगाने का कोई पैदा नहीं हुआ. कंस मामा कसं आहे, कसं ऍक्टिंग?
टेप आहे का?
हा पाय बघ, पाय बघ, पाय दाखव भाऊ माझा, पाय दाखव, मला दाखव, मला दाखव, मला दाखव, मला दाखव फेस.
काही
तर मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्रायबर आणि सगळं झापूक लेवलमध्ये करून टाकायचा.
काही पण
चला इथंच भेटणार आपण. <laughs> दिवस कसे आले असे विठ्ठला तू वेडा कुम.
हा आलाय.
<laughs> नाही भावांनो, कॉस्ट्युम आहे आपल्या व्हिडिओचा हा. ए नाही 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 नाही, ऍक्च्युली काय भावांनो, तुमच्या भावाचा हा कॉस्ट्युम आहे. टुडेज भाऊ शूटिंग
एवढंच काय
काय स्क्रिप्ट आण, स्क्रिप्ट झाला आता टेप होईल मला.
तुम्हाला बघावं लागेल. खतरनाक व्हिडिओ आहे आपला.
मार की
कुठला कुठला?
हा हा.
नाहीतर आणून देतोय.
मिडल क्लास व्हॅलेंटाईन डे. विषय खोल पृथ्वी गोल पाहावं लागेल तुमच्या भावाला. ती स्टाईल सवय लागली ना खिशामध्ये हात घालायची साके, त्यामुळं ही जे मिरे आहेत ना बाळा, ह्या मला प्रॉपर असं असं हां
टाईट झालंय.
ते दिल भावांनो, काय नाही विषय. गणेश ए पाठ नको दाखवू तुझं. काळा गाणं साडी घालणार आता आमचा मेहनत आता साडी घाला ना थोडंसं नाचत का.
ब्लाऊज ए सरक. ब्लाऊज कुठे आहे पण त्याचं?
तर मित्रांनो, असं रीते आपल्या गाणं भाऊला साडी घातली आपण. हे क्या रे राजू, राजूचं कॅरेक्टर गाणं भाऊ एकदम टॉप लेवलचं. कशा कोणता कॅरेक्टर आहे ना?
गणाबुवा.
गणाबुवा. गणाबुवा तुम्हाला नक्की मित्रांनो पाहावं लागेल.
यार, गणाबुवा नाव घ्यायला पाहिजे होतं यार.
व्हॅलेंटाईन डे स्पेशल गणाबुवा आहे ना रे?
हा ना यार, नाव गणाबुवा घ्यायला पाहिजे होतं.
व्हॅलेंटाईन डे स्पेशल गणाबुवा तुम्ही पाहू शकता.
फक्त बुवा म्हटलं आपण.
इकडे आमची फुल टीम फुल तयारी एकदम झापक झुपकने करते मित्रांनो.
गणाबुवा छान वाटतं. आता कुठे ठेवू आपण? हे बघ, कशासाठी लावलंय.
आणि तुमचा भाऊ डायरेक्ट इकडं
हे टाईट कर म्हणतात आहे ना?
टाईटच आहे ते, अजून किती टाईट करू बस.
बाई वाड्यावर या, म्हणजे ऍक्टर आहे आणि
नक्की गाडी बिडी बसणार नाही बाहेर
नाही नाही,
तिथं सिनेमा आहे
जायचं
मग काय रोडला जायचं.
छोटासा, असं बाकी काय विषय नाही आहे. गाणा ते हो मॅडम, ते काय म्हणते त्याला, ते द्या ना त्याला.
हा.
अहो तुम्ही
आत्या गाणा गाणा घे रे, एक प्ले कर कळू दे लोकांना पण आपला.
डायलॉग माहित, डायलॉगच नाही आज त्याला.
दे ना दुसरं तुझ्यातलं दे.
नाही, हाय डायलॉग.
चालेल का? चालू दे ना.
ए मुझे छेड़ रहे.
हो, झालं ना मॅडम, करा ना.
अहो, हे बघा केवढे.
गाणा गाणा तात्या घे, तात्या त्या भाषेमध्ये तात्या तात्या घे ना.
इकडचं काढलं थोडं राहिलं इकडचं.
ए गाणा, ए गणूबाई, तुझ्या पाटला काय लागलं?
हा, नवऱ्याने पट्टे नाही आणलं.
अरे बाळा, आता आपण कुठं
मॅडम तुमच्या पोरला का हाणलं हो पट्ट्यान नवऱ्याने, काय करावं लागेल?
बाईक काढणार, बाईकला घेऊन जाणार, बुवाला आणणार.
कसं करायचं?
सांगतोय की तुला.
दयर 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 मिठवा.
इथे संपला सीन, इथं पुढे चालू.
अरे बापरे, काय
बुवा घरी येते, मम्मी पप्पा भेटतात. ते हे बघ, इथं पण मम्मी आली,
गणुडी इकडे बघ ग. ए गणुडी इकडे बघ ना ग बाळा.
हा
इथं पण मम्मी आहे. बघ, मा मा
हा
ए पिल्लू इकडे बघ ना.
मा.
हा.
बबडे इकडे बघ.
10 वाजता, 9 9 10 10.
नाव घे ग, नाव घे.
आज कटिंगमुळे वेळ गेला ना, 2 घंटे कटिंग मध्येच गेले.
प्रशांतचा नवऱ्याचं नाव घे.
काय लावलंय नाना? मग
काय टाकून येते?
गणा चाल दाखव रे आपल्या फॅनला, चाल दाखव कसं चालतो तू, चाल बघू दे.
चालतं, ठीक.
आली ग बाई आ ईश. गणा मॉडेल शो कर ग बाळा, मॉडेल शो कर बघू दे.
हो, करा ना, उद्या होऊन जाईल, उद्या नाही एवढा विषय. उद्या उद्या करणं मुश्किल.
कलाकार आहे भावा, कलाकार. शेवटी काय आहे? कलाकारालाच कलाकाराची जाणीव असते मित्रांनो. तुम्ही पाहू शकता अतिशय दुर्मिळ आणि खंबीर आणि गंभीर आणि जसं नेतृत्व गणेश शेठ करतोय इथं. खतरनाक टॉप लेवलचा विषय गणेश शेठचा इथं.
ठीक आहे, ठीक आहे. हा, ठीक आहे. अजून सिंदूर पावडर लावून कानातले दे ना.
खरंच राव, याला मानला पाहिजे भावांनो.
मॅग्नेट वाले आहेत का?
आपण नसतं, आपण केलं असतं पण काय विषय नाही.
क्लिपवाले, क्लिपवाले असेल तरी चालेल, डायरेक्ट चिटकवायचं असेल.
पण गाणं बघ ना, सेफमध्ये वाटतं का नाही? एकदम एकदम सेफ आहे का नाही?
बघ बरं डब्बा दे.
कसं आहे? आ आ आ कसं आहे?
ए, पावडर नको देऊ. अगं नाही बसत.
ए भावा काय करतोय?
मला घालून तर दाखव.
ए लका मित्रा, ए लका असं आमच्या पाशाला असं नको करू राव प्लीज भावा.
नाही बसत. इकडे इकडे. प्रशांत सर बस.
हे मला
हा कोणाच आहे?
तर अशा रीते आपला चालू आहे आता नाईट शूट आउट. वडाला डायरेक्ट लोखंडवाला. ए अगं पुढं बघ ना आयशा, मेरे को अंधा है, माहिती समज में ना आता काय. हा तर मित्रांनो, तर विषय अगं नाईट शूट चालू आहे आयशा, 2 मिनिट थांब ना जरा, मध्ये मध्ये काय करते माहिती तुला फुटेज पाहिजेत 10 वेळा माझ्याकडे ते
नाईटला कोण गॉगल घालते का?
आता दोघं जण इथं उभे राहाल.
फुटेजसाठी. हा सरांकडे असे हा बोला.
तू तुझ्या जागेवर जा, तू तुझ्या जागेवर ये.
हा
तर तुम्ही दिसत नाही इथे.
तुझी जागा कुठे आहे? हा, तर तुम्ही तुमच्या जागेवर राहा आणि दोघांच्या थोडंसं वयस वेस नाही का ना, फक्त मला ना झोपून घे.
फुल डिरेक्शन डिरेक्शन चालू आहे भाऊचं डिरेक्शन.
आलं का लक्षात? आलं?
चला शूट करतो आणि दाखवतो सीन काय पाहिलं लागेल.
बाय.
Bye guys, good night guys, love you guys, yes share guys, subscribe guys, subscribe guys.
Subscribe पाहायला विसरू नका मित्रांनो. आपल्या गरिबांची काय रे आपलं नाव काय रे, काय नाव आहे?
Middle class Valentine,
Middle class Valentine, Valentine ना, बरोबर बोललो पहिल्यांदा.
बस तेवढंच.
मिडल क्लास तर
चला घे.
बरोबर झालं.
मित्रांनो मिडल थांब ना, तर मित्रांनो मिडल क्लास व्हॅलेंटाईन डे
ऑफ ठेवलंय ना?
हा
नक्की, व्हॅलेंटाईन डे
ऑफ ठेवलंय ना?
हा ओके.
नाही, व्हॅलेंटाईन डे नक्की बघा मित्रांनो. अशा रीते आपला आता व्हिडिओ शूटचा आजचा पॅकअप झाला आहे. शूट वन डे शूटचा आज पॅकअप. आता आपण जाणार आपल्या घरी. मोकार भात्ता मोकार विषय घरी नाही म्हणजे इथंच भात्ता चालू आहे. चला तुम्हाला दाखवतो. तर काय चालू जेवण? सुकट स्पेशल आहे का आपल्याला आज? तर भावांनो आता झाला मस्तपैकी पॅकअप आणि इकडे मग कसं काय आहे मॅडम, हे काय आहे? वरण भात. आणि इकडे काय? ओ my God, मोकार पातीला भर भात. मी जेवण करून आलो घरून, त्यामुळे मला काय विषय नाही. पर्सनसाठी तयारी चालू आहे. इकडे कांदा बिंदा एकदम व्यवस्थित कापलाय मॅडमनी. आणि झापूक झुपूक शाळेमध्ये मित्रांनो पाहू शकता तुम्ही अतिशय सुंदर आपलं किचन. हेच ते घर, हेच आपलं इन्स्टाला व्हायरल करणार घर, म्हणजे इन्स्टावरती आपला व्हिडिओ व्हायरल करणार घर. या घरातून आपल्याला भेटलं आहे मिलियन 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 मध्ये यूज केला आपल्या घरामध्ये. आणि हाच तो गॅस, त्याच्यावरतून मी 13 मिलियन व्हिडिओ घालवला होता भावा, व्हायरल व्हायरल. चला भेटूया, bye.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.